अंबड घनसावंगीमध्ये ऊसाच्या संदर्भात कोणी बोलायला तयार नव्हतं, पण युवा शेतकरी संघर्ष समिती तयार झाली, कारखानदाराची बोलती बंद केली. एवढी ताकद तुमच्या आमच्या मनामध्ये पेटलेली आहे मित्रांनो. राहिला प्रश्न तुमच्या आमच्या विचाराचा, लोकशाहीचा सिद्धांत आहे, ज्याची समस्या त्याने सोडावी लागणार आहे. अरे मित्रांनो, ऊसाची समस्या आपली आहे. राब राब राबणाऱ्या, रक्ताचं पाणी करणाऱ्या, हाडाची काडी करणाऱ्या, ज्याने पूर्ण आयुष्य शेती आणि मातीशी बांधून टाकलंय, त्या शेतकऱ्याला आम्ही गुलाम करून टाकलेला आहे. म्हणून लोकशाहीचा सिद्धांत आहे, स्वतंत्र भारतामध्ये गुलाम लोकांच्या समस्या असतात. आज शेतकऱ्याच्या समस्या आहे ना अदानीची समस्या आहे ना अंबानीची समस्या आहे ना तिन्ही कारखानदाराची समस्या आहे. समस्या कोणाची आहे? समस्या शेतकरी बापाची आहे, समस्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराची आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही आम्ही खुणगाठ बांधली पाहिजे. ही एकीची शक्ती, एकीची ताकद दाखवून दिलेली आहे तुम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये इशारा काय या सभेचा? ही सभा कशासाठी आहे? हे ना मनोरंजन आहे, ना हा विनोद आहे, ना टाइमपास आहे. आणि तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला पाहिजे, आम्ही कोणत्या पक्षाचे? आता सगळ्याचा प्रश्नच क्लिअर करतो. आम्ही कोणत्या पक्षाचे? ना आम्ही कोणत्या पक्षाचे, ना आम्ही कोणत्या पिलाचे. अरे आम्ही राब राब राबणाऱ्या शेतकरी बापाचे आणि शेतकऱ्याच्या हिताचे मित्रांनो.